हॅलो गाईज, तर आज आमच्याकडे आहे अ, तुळशींचं लग्न. तर हे माझं घर आहे आणि अ, हे मी अशी सुं रांगोळी काढली आहे. हा माझ्या घराचा एंट्रन्स आहे आणि ही अशी तयारी केलेली आहे. श्रीकृष्ण स्वारी. यापूर्वी मी तुळशींचं लग्न इथे गॅलरीमध्ये करायचे, पण आम्ही यावर्षी गॅलरी हा हा जो ग्रीन पट्टा दिसतो तिथून गॅलरी होती, तर गॅलरी आम्ही आता आतमध्ये घेतली आहे. सो त्यामुळं मी यावर्षी बाहेरच केलं आहे. तर हे माझं देवघर.
किती करू, दोन का तीन?
दोनच. तर आमच्या फ्लोअरला तीनच तीन फ्लॅट आहेत. तर हे माझं आहे आणि हे आमच्या बाजूच्या काकींचं. अतिशय सुंदर वातावरण वाटतंय. आणि हे आमच्या समोरचं छोटा आहे आमचा, त्याने रांगोळी पुसली आहे. आणि आज सकाळपासून आम्ही ना म्हणजे हे बघा, तयारी केली आहे बाबांनी.
काकी जरा वरती धरा, म्हणजे मागचे डबे लागतील.
अंतरपट असा तयार केला आहे, म्हणजे स्वस्तिक. अच्छा, अनुश्रीने केलंय स्वस्तिक त्या ह्याच्यावरती लावलाय काढून
आता संडासला गेलाय, संडासला.
आणि असं करून
आणि खूप सुंदर दिसतोय तो. हे आहे आमच्या समोरचं घर आणि हा छोटा ज्याने रांगोळी पुसली तो.
वरती माझा, तिथं वरती माझा तुझा.
आणि माझी समोरची मैत्रीण पद्धतशीर किती छान रेडी झाली आहे बघा.
मोठे बोला रे.
ती दगड नाही आहे.
हाय चिनू, तू रेडी का झालायस?
हाय. आज तुळशीचं लग्न आहे म्हणून आम्ही लेडी झालोय.
अरे वा, मग तुम्ही फटाकडे पण वाजवणार आहात ना?
आज लग्न आहे ना म्हणून आम्ही लेडी झालोय. हा.
चिनू, तू फटाकडे वाजवणार?
हा.
कोणते फटाकडे वाजवणार?
ते पुंजलीवाले माझे ते आपती वाम संपले.
आपटी बाम संपले, मग काय वाजवणार?
हा.
फुलझडी वाजवणार.
पुंजली. हा.
वा. थोड्याशा बाबांसोबत गप्पा मारूया. गप्पा म्हणजे बाबा, तुम्ही काय काय तयारी केली सकाळपासून?
हे काय सकाळी गेलोच नाही कामाला. आणि अंडी गुल मग देव देवाचं पहिलं,
कामाला नाही गेलात? एवढा उत्साह? इकडे बघून बोला.
देवाचं पहिलं करायचं, मग बाकी कामाला बारा महिने आहेत.
काय काय केलं, कसं केलं सांगा ना, काय केलं?
आता कसं आहे बघ, देवाची पूजा केली सगळं, प सकाळची पूजा केली, आता तुळशी सगळं सगळं आणलं, तुळस बीस सगळं नवीन, सगळं तुळस हे सगळं देवाचं. गणपतीची पूजा करायची असते.
बोल.
दिवाली लाई, देखो कितनी खुशी है भाई. दिवाली लाई दिवाली.
दिवाळी लाई नाही, दिवाळी आई.
दिवाली आई दिवाली, देखो कितनी खुशी है भाई. दिवाली लाई दिवाली. देखो आली दिवाली, आली दिवाली.
आली दिवाळी बोल, आली दिवाळी. हां, पुढे. च्या बाजूच्या काकी
ये तुला
चला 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 चला, रेडी नाही, आठ होत गेली.
ह्या पण रेडी झालेत मस्त. स्पेशल व्यक्तिमत्व आमचे हे बाबा.
घे.
आता जे मंगळाष्टांची तयारी पण खूप छान झालेली आहे आणि सगळं त्यांनी स्वतः केलंय.
कोण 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 आहे? कोण आहे? कोण आहे?
नमस्कार.
कावेरी शरयू महेंद्र तनया चंदनतरी वेदिका क्षिप्रा
शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेगवती महायं नदी
मी
मी
झळकतो पायी
हे टाकता.
कधी
नंदन घागरी ऋणझुणू प्रेमे बरा नाचतो.
सुने सरिता तसवने.
जनसंस्थित गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची
सवय टायमात सगळं झालं पाहिजे. तोंडी बोलायचं टायमात ते नारळ काय.
दाबलाच बटन तो.
झळ साहवेना.
हा.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पाहावेना.
नाही.
सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. बळ जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना.
धर माझं.
विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ.